सरकारी इकलास गट नंबर एकशे एकोणऐंशी मध्ये केलेले अतिक्रमण काढून टाकण्याबाबत ग्रामपंचायत काजळंबा यांच्या कार्यालयाकडून आमचे फासेपारधी समाजाचे लोक, ओबीसी समाजाचे लोक, बौद्ध समाजाचे लोक यांना ग्रामपंचायतने नोटिसा देऊन सरपंच गणेश ढवळे सॉरी गणेश उगले यांच्या स्वाक्षरीने नोटिसा देऊन सात दिवसाच्या आत त्यांचे अतिक्रमण काढून टाकण्याबाबत यांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि त्याची प्रत ग्रामीण पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेली आहे. समशेरसिंग भोसले फासेपारधी संघटनेच्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षा आमच्या वैशाली पवार यांनी मानवी हक्क अभियानाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा रोहिणीताई खंडारे, त्यानंतर बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ इंगोले यांना फोनवर सगळी माहिती सांगितल्याच्या नंतर रात्री आम्ही तिथे बैठक घेतली आणि बैठकीमध्ये सर्व ग्रामपंचायत अधिनियमाचा अभ्यास करून सर्व लोकांचा ठराव घेऊन गटविकास अधिकारी पंचायत समिती वाशिम, तहसील कार्यालय तहसील कार्यालय आपलं वाशिम, जिल्हाधिकारी कार्यालय, तसेच ज्या ग्रामपंचायतने पोलीस स्टेशनला बंदोबस्त मागितला होता तो बंदोबस्त रद्द करण्यासाठी ठाणेदार साहेब ग्रामीण पोलीस स्टेशन.
प्रथमतः नाव सांगाय तुमचं.
मी रोहिणीताई खंडारे, मानवी हक्क अभियानची महिला आघाडीची राष्ट्रीय अध्यक्षा तथा क्रांती क्रांतिकारी समशेरसिंग भोसले फासेपारधी संघटनेची मुख्य प्रव प्रवक्ता.
अच्छा, आणि अ, काय घडलं तुमच्यासोबत?
काजळ ग्रामपंचायत काजळांबा येथे गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून सरकारी इकलास जमिनीवर पारधी समाजाचे आणि दलित समाजाचे, ओबीसी समाजाचे काही लोक अतिक्रमणामध्ये घरे बांधून राहतात. परंतु गावातील सरपंचानं द्वेषापोटी का म्हणा पण त्यांना नोटिसा पाठवल्या.
अच्छा
तर सात दिवसाच्या आत अतिक्रमणमधले घरं निष्कासित करण्याचा त्यांनी नोटीस बजावल्या.
अच्छा, संबंधित अ, जे राहणारे सर्वच अतिक्रमणधारक आहेत, तर सर्वांनाच नोटिसा बजावल्या का?
हो, बेचाळीस लोकांना त्यांना अतिक्रमणच्या नोटीस बजावल्या, परंतु काही ओबीसीमधल्या लोकांनी दोन दोन मजली इमारती बांधल्या, त्या गावातल्या लोकांना त्यांनी नोटीस दिल्या नाही.